चला तर आजची रेसिपी आहे आपली ढेमशाची भाजी, मसाले ढेमसा आपण करणार आहोत. तर सर्वप्रथम इथे मी एक पावभर ढेमसे घेतलेले आहेत. तर हे ढेमसे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे इतर ढेमसे मी कापून ठेवलेले आहेत. हे एक ढेमसं मी तुम्हाला कापून दाखवते. तर याचा जो देठाकडचा भाग असतो तो मी असा काढून घेतलेला आहे आणि याला असं चार कापमध्ये आपण कट करून घेतलेला आहे, कारण आपल्याला मसाले भरून ढेमसं करायचं आहे. तर आता हे कट करून झालेले आहे. आता आपण मसाला बघूया. मसाला तयार करायसाठी जे साहित्य लागणार आहे, तर इथे मी एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, आलं लसूण घेतला आहे, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे. आता याचा आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता मी ही भाजी कुकरमध्ये करणार आहे, कारण मग भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि पटकन होते. तर गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि यावर आपण हा कुकर ठेवून घेतलेला आहे छोटा. यात मी दोन उगळ्या तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल आपलं छान तापलेलं देखील आहे. आता यामध्ये आपण सर्वप्रथम हा वाटून घेतलेलं वाटण घालून घेणार आहोत आणि याला छान आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. हे सर्व वाटण आपलं तेलात घालून झाल्यानंतर याला आपण छान परतून घेऊ आणि यात वरतून आपण काही सुके मसाले घालून घेणार आहोत. तर आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालत आहे. बघा अर्धा चमचा आपण इथे हळद घातलेली आहे. अर्धा चमचा आपण इथे लाल तिखट घातलेला आहे, कारण आपण ऑलरेडी आधी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आपल्या वाटणामध्ये. आणि एक अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातला आहे. आता हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि यात आता थोडंसं किंचितसर पाणी घालून हा मसाला आपण छान शिजवून घेणार आहोत, जेणेकरून मसाला छान शिजला की आपल्या भाजीला उत्तम अशी चव येईल. तर बघा थोडंसं पाणी घालून आपण एक वाफ काढून घेतली होती या मसाल्याची. तर हा मसाला आपला छान शिजून रेडी झालेला आहे, छान तेलही याला सुटलेलं आहे. आता हे जे ढेमसे आहेत ते आपण या मसाल्यामध्ये घालून घेणार आहोत. हे सर्व ढेमसे आपण यात घातल्यानंतर याला छान असं एकत्रित करून घेऊ आणि नंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून वरतून चवीनुसार मीठ घालून याला कुकरचं झाकण लावून एक शिटी काढून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे आपली भाजी झटपट बनून रेडी होईल. बघा याला असं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यात पाणी जास्त वापरायचं नाही आपल्याला, इथे फक्त एक अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं आहे. तर बघा हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी इतकं आपण पाणी घालून घेणार आहोत.
आणि याचं झाकण आपण लावून घेणार आहोत आणि एक वाफ आपल्याला एक शिट्टी आपल्याला करून घ्यायची आहे कुकरची आणि आपली भाजी अशी झटपट बनवून रेडी होईल. तर बघा, तुम्ही बघू शकता मी एक कुकरची शिट्टी करून घेतलेली आहे आणि भाजी आपली रेडी आहे. मी गॅस ऑनच ठेवलेला आहे, कारण यामध्ये मला आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपली भाजी ही रेडी आहे. तर मी इथे एक मोठ्या चमच्याने चमचाभर इतकं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. आणि तुम्ही बघू शकता अतिशय झटपट आणि अगदीच चटपटीत अशी ही भाजी आपली बनवून रेडी झालेली आहे. तुमच्या घरात ढेमसं हा प्रकार जर कोणी खात नसेल, हा भाजीचा प्रकार, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. ही भाजी नक्कीच आवडेल आणि तुम्ही देखील अशा पद्धतीने ढेमसेची भाजी नक्की करून बघा. आणि तुम्ही बघू शकता अगदी दहा मिनिटात आपली ही भाजी बनवून रेडी झालेली आहे.